न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा न्यूट्रामला आवळा कॅन्डी आवळा सरबत आवळा मुरब्बा आणि बरेच काही न्यूट्राम संगमनेरात शेतकऱ्यांचे प्राण कार्यालयावर ठिया आंदोलन रस्त्यावर सोडली जनावरे गोवंश हत्या बंदी कायद्यात सुधारणा करण्याची जोरदार मागणी गोवंश हत्या बंदी कायद्यात तातडीने सुधारणा व्हावी या मागणीसाठी आज संगमनेरातील शेतकरी आक्रमक झाले मोठ्या संख्येने शेतकरी संगमनेर प्राण कार्यालयात दाखल झाले आणि ठिया आंदोलनाला सुरुवात केली आंदोलनादरम्यान शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांना थेट प्राण कार्यालयासमोरील रस्त्यावर सोडून प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले गोवंश हत्याबंदी कायद्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे उपयुक्तता संपलेली जनावरे सांभाळणे कठीण होत असल्याने शेतकरी वर्ग आर्थिक व मानसिक तणावाखाली आहे या पार्श्वभूमीवर आंदोलनकर्त्यांनी शासनाने तात्काळ सुधारणा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली यावेळी प्राण कार्यालय परिसरात मोठी गर्दी झाली होती प्रशासनाने शेतकऱ्यांशी शे चर्चा करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला संगमनेरहून शाविद देड़। शेख शेतकरी म्हणून काय तुमच्या नेमक्या भावना आता भावना तुम्ही जर बघितल्या सर्व म्हणजे महाराष्ट्रभर आता ही प्रातिनिधिक आंदोलन आहे पण गेल्या दहा पंधरा वर्षात किंवा अगोदरपासून पण मूळ मुद्दा असा आहे की आतापर्यंत प्रत्येक प्रश्नावर शेतकऱ्यांनी एका हातात त्याची दुधाची किटली घ्यायची एका हातात झेंडा घ्यायचा रोज आंदोलन आहे आठ दिवस करायचं तीन रुपये अनुदान दिलं पाच रुपये अनुदान दिलं त्याच्यातनं मूळ प्रश्न सुटत नाही हा त्या मूळ हा प्रश्न आहे तो आर्थिक प्रश्न आहे आर्थिक प्रश्न सगळ्यात तुमच्या इकॉनॉमीशी संबंधित आहे म्हणजे जी ग्रामीण भागाची इकॉनॉमी चालती तर आता दुधाचा धंदा असं म्हणतात की जोडधंदा आहे तर जोड धंदा आहे का मुख्य धंदा आहे कारण इकडे हमी भाव नाही शेतीच्या भावाला इकडे दुधाला भाव मिळत नाही त्यांनी लगेच भाव नाही मिळत असते वेळेचं परत इकडं त्याचं जे काय चालू शेतीतलं ते परत मातीमोल भावाने विकलं जात आहे मूळ मुद्दा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सरकार गांभीर्याने बघतच नाही त्यांना त्याच्या पोर आज जर एकत्रित होत असतील त्याच्याबद्दल आंदोलन करत असतील रस्ते उतरत असतील तर त्याचं लक्ष पटुकायला धर्म आहेच तर मूळ मुद्दा असा आहे की शेतीच्या इकॉनॉमिक प्रश्नावर लक्ष त्याचं जाऊ नये याच्यासाठी हे सगळं चाललंय आणि जर शेत तुम्ही म्हणता गोरक्षक आणि त्यांना तर कायदा करायचा नाही तुम्हाला तर बसवा सगळे समोर सरकारने बसवा शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी घ्या ह्यांचे घ्या गोरक्षकांचे आणि काय प्रश्न शेतीचे किती प्रश्न तुम्हाला माहिती सरकारला किती माहिती आणि शेतकऱ्याच्या जा प्रतिनिधींना जाऊ दे चर्चा नंतर कायदा करा ना एक अंगी कायदा करणार तुम्ही म्हणजे जे म्हणतात ना सोप्यावर बसून वाप्यात काय चाललंय ह्याची चर्चा असं नाही होणार ती तुम्ही इथले जगण्या मरण्याच्या प्रश्नावर ज्याच्यासाठी कायदा केला त्याला घेतलंय का सोबत त्याच्याशी चर्चा केली का हे मूळ मुद्दा आहे आणि जर शेतकरी हिंदू नाही तर कोणीच हिंदू नसणार आहे आम्ही सगळे हिंदूच आहेत ना पण हिंदू म्हणजे काय तुम्ही दुसऱ्याला येणार आमच्या पोकाने बसवणार हे कुठला कायदा आहे आणि हे कसला न्याय तर ह्याच्यावर मूळ चर्चा व्हायला पाहिजे आणि हा जर सोबत घेतलं सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांना आणि त्याच्यातला प्रश्न सुटल हा चिगुळायचा कोणाचाच विषय नाही सरकारला चिगोळायचं काय असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला म्हणून शेतकऱ्यांची शेत मुख्य मागणी हीच आहे की आता हे जे गोरे संगमनेर सारख्या तालुक्यात पाच हजार गोरे जन्माला येतात दर महिन्याला पाच हजार गोरे जर जन्माला आले तर तुम्ही सांगा यांचं करणार काय शेतकरी आणि दुधाची जी अर्थव्यवस्था आहे ती सगळी विस्कळीत होते याच्यामुळे संगमनेर सारख्या तालुक्यात दर रोज एक आठ हो ते दहा लाख लिटर दूध उत्पादन होतं त्या आठ ते दहा लाख त्या आजच्या बाजारभावाप्रमाणे साडेतीन कोटीच्या आसपास दररोज शंभर कोटीपेक्षा जास्त रुपये दर महिन्याला संगमनेरच्या बाजारपेठेत दुधाच्या माध्यमातून फिरतात आणि वर्षाला हजार कोटीचा व्यवहार हा सगळा नुसत्या रॉ मिल्कचा जे शेतकऱ्याच्या हातात येतात आणि तिथून बाजारपेठेत येतात आणि त्याच्यावरती ही बाजारपेठ फळलेली फुललेली सगळी जी दिसते म्हणजे जिल्ह्यापेक्षा तालुका मोठा अशी संगमनेरची स्थिती आहे तर ती सगळी ह्या दुधाच्या धंद्यामुळे आणि त्यात हा धंदा जर संपला तर आज जी संपन्नता दिसते इथली ही संपूर्ण इथं बकालता येईल जे आपण विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांची घर पाह जाऊन त्यांचं आयुष्य बघा आत्महत्या करताय तर तीच परिस्थिती या संगमनेर आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती येईल तेव्हा हा फार जेन्युन मुद्दा असल्यामुळे प्रशासनाला आम्ही पहिल्या टप्प्यात सांगितलं होतं की बाबांनो लक्ष घाला त्यांनी लक्ष न दिल्यामुळे आज आम्ही शंभर गोरे घेऊन आलोय आणि पुढचं आमच्या डोक्यात आज जरी यांना जाग नाही आली तर पुढच्या टप्प्यात एक हजार गोरे घेऊन आम्ही स्थानिक जिथल्या तिथल्या तालुक्यातल्या आमदारांच्या घरावरती जाणार आणि विधानसभेचं जे आपलं येणार अधिवेशन असेल सॉरी त्या अधिवेशनात विधानभवनावर पण जाणारी अशी मागणीचा काय परिणाम नेमका हे सगळं झाले काय या कायदा झाला दोन हजार पंधराला तर पंधरा झाल्यानंतर आता दोन हजार पंचवीस उजाडले दहा वर्षातल्या भाकड काय गेल्या कुठं बरं त्या सर्रास आपल्या गेल्यात अंतुले कुठे जोरशी गोरे ते सर आपले गेलेत आणि हे जग ज्या ओपन सिक्रेट रे काही चोरून लपून नाही त्याच्यात लोक बाजार सांगतील तुम्हाला किती किती रुपयाला विकलेत त्यांनी ते कारण कि ते त्या काळात विकले जात होते परंतु दोन हजार पंधराला ला बदल केल्यानंतर याच्यात जरशी हे जे गोरे वगैरे बाकी अजून एक पाच सहा प्रजाती म्हशी वगैरे सगळं घातलं त्याच्यात आणि तिथून पुढे हा प्रश्न निर्माण व्हायला हवा होता पण तो तिथं गंभीर त्यावेळेस झाला नाही कारण की चोरून लपून हे सगळं सुरू होतं उलट याच्यात तुम्हाला सरकारचा हात दिसतो कि बा ह्या प्रायव्हेट लोक पोहोचायचे राजकारणासाठी आणि त्यांच्या माध्यमातून स्वतःचं राजकारण चालवायचं आणि त्यामुळं हे कुठं तरी थांबलं पाहिजे शेतकऱ्याला त्याच्या गोवंशाची योग्य ती बाजारभावाप्रमाणे किंमत मिळाली पाहिजे आम्ही वारकरी संपर्क मंडळी सगळी मी गेल्या दोन महिन्यात दोन पंढरपूरला जाऊन आलोय सगळी मंडळी अशी आहेत एखादशीला पंढरपूरला जाणारी तर आम्ही काही कुठल्या जीवाच्या हत्याचं समर्थन कधीच करत नाही आमचं म्हणणं हे की बाजारभावाप्रमाणे सरकारने त्यांचे पैसे द्यावे शेतकऱ्याला आणि त्यांची पुढची जत्रेची पण व्यवस्था करावी आमचं म्हणणं हे आमचं काही गोरक्षक का आम्हाला लुटी ते म्हणून नाही भांडेल ते गाया बुकडं मारून राहिलेत म्हणून आमचं भांडायला म्हणते गोरक्षक पण गोभक्षक येते असं आमचं सगळ्यांचं प्रामाणिक मत झालंय त्याच्यामुळं ते त्यांना आवर घालावाय हे म्हणणं आहे आमचं आणि सरकारनं व्यवस्थित ऑडिट करून घ्या म्हणजे आज आम्ही जे आग्रादारलाय हे शंभर गोरे टॅग करून घ्यायचे मोजून घ्यायचे आणि सगळे पाहिजेत परत आम्ही पाहायला येणार जसे आम्ही मागचे अकरा गोरे आज विचारतो कुठे नाहीये त्यांच्याकडे चारच आहेत उरलेले कुठे आहेत आम्ही म्हणतो करा आता गोवन सातेबंदी कायद्यानुसार गुन्हे दाखल प्रशासनावरच करायला लागतील आता या अधिकाऱ्यांनाच करायला लागतील काय केले यांनी ते गोरे किंवा यांनी ज्या गोशाळेत नेले म्हणतात त्या गोशाळाचा अडकावर कराव्या लागतील नगरपालिकेने त्यांच्यावर कराव्या लागतील तर आमची मागणी जी आता यांच्यावर गुन्हे दाखल करा कारण यांना हे शेतकऱ्याची व्यथाच कळत नाहीये कळावी यासाठी हा सगळा संघर्ष आहे आमचा काय तुम्हाला रोजचं दैनंदिन तुम्हाला काय काय काम ते पालन पोषण करताना करावं लागतं आणि हे सगळी परिस्थिती निर्माण झाली आणि काय परिणाम शेतकऱ्यांवर सुरुवातीला तर शेती करायचं म्हटलं तर महिलांना देखील शेती करावी लागते खुरापण्यापासून असू द्या नंत कोणतेही काम असू द्या शेतीला महिलांना ही करावीच लागते असं नाही का महिला म्हणजे घरातल्या काम करण्यासाठी आहे तर त्यांना शेती व्यवसाय देखील करायचा करावा लागतो त्यानंतर जो आहे दुसरा व्यवसाय जो आहे त्याला जोडून जो धंदा आपण करतो दूध व्यवसाय जो आहे दूध व्यवसाय हा आपल्याला करणं खूप गरजेचं झालेला आहे कारण शेतीवरती तुम्ही बघितलेलं आहे शेतीचा मालाचा भाव भेटत नाही शेता जे शेताला जे लागणारे खतं आहेत त्यांचे बाजार वाढत चाललेला आहे शेतीमालाचा मात्र बाजारभाव कमी होत चाललेला आहे त्याचप्रमाणे दुधाचा देखील तसंच झालेला आहे दुधाचा बाजार मात्र कमी होत चाललेला आहे त्यासाठी लागणारे गायांसाठी लागणारे खाद्य मात्र त्याचे भाव वाढत चाललेला आहे तर शेण फक्त आपल्या महिलांच्या म्हणजे शेतकऱ्याच्या ताब्यात पडतो आणि जोपर्यंत जेव्हा गायांच्या धारा काढण्यापासून संध्याकाळी चारा टाकण्यापर्यंत म्हणजे गाया जोपर्यंत व्यवस्थित होत नाही त्यांचे फोटो व्यवस्थित भरत नाही तोपर्यंत घरात मात्र महिला लक्ष देत नाही कारण की घरात जर लक्ष द्यायचं म्हटलं तर गाया खूप मोठ्या मोठ्याने हांबरतात आपण तरी सांगू शकतो पण त्या मुख्य जनावर आपल्याला नाही सांगू शकत पण ओरडतात ना तरी तर ते ओरडतच असताना तेव्हा जे त्यांची जी वेदना आहे ते आपल्याला कळतात आणि त्या वेदना ज्या आहेत ना सर त्याची खूप गरज आहे त्याची काळजी घेणं खूप गरज नाही कारण की आता सरांनी म्हणजे जो कायदा आलेला आहे आपल्याला आपण म्हणत नाही तो कायद्यात तुम्ही चुकीचा केलेला आहे पण त्या कायद्यात सुधारणा करणं कोणत्या ह्या गोष्टीचा कायदा करताना आम्ही छोटे आहेत व्यक्ती आहोत आम्ही तुमच्यासारखे महान विचार करणारे व्यक्ती नाही परंतु आम्हाला जेवढं सुचतं की एखादा कायदा जर केला तर त्याच्या पाठीमान उपाययोजना देखील केल्या जातात तर तुम्ही याचा विचार केला का जेव्हा कायदा करताना तुम्ही शेतकऱ्याचं काय नुकसान होणार आहे याच्यावरती कधी तुम्ही चर्चा केलीत का ते अने अने ते ते त्या संदर्भात चर्चा करा कारण महिला म्हणून आम्ही जेव्हा दुधाच्या धारा करतो दुधाचा बाजार बाजार घेतला तर दवाखान्याचा मात्र खर्च अनेक असतो आणि मग करायचं काय या विषयावरती खूप मोठा प्रश्न आहे सर त्याच्यामुळे सरकारला विनंती आहे की तुम्ही या प्रश्नावरती खरंच सर आम्हाला विचार करून त्याच्यावरती निर्णय घ्या हारे गेलो होतो पंचवीस मैला वाट्या त्या वेळाला दुपारी सुट्टी झाली आम्हाला साहेब लोकमणी तेवढे लावून या तर आम्ही गेलो साहेब म्हणे तेवढे लावत आम्ही म्हणलं आम्ही नाही लावणार तर ते आम्हाला वास सुटला आम्हाला जेवण सुद्धा दुपारला गेलं नाही चक्कर आले आमच्या बायला एका ती पळली तर आम्ही उठवली तिला गोळी दिली ती तयार झाली पुन्हा सवसांची झाड लावा सुद्धा केली ती आम्ही काय आम्ही गोरी बनल अशे खोंगडीला टाकेल मग आता मंजूरदाराला ते ना बाकर बांधून जायची ती जी खावा कशी मग आम्ही असे तोंड बांधले आणि नंतर ते झाड लावले त्याच्यामुळं मग साहेब म्हणे मावशे आजी धुवा आणि जेव्हा सुट्टा मला आम्हाला काही जेवायचं नाही दुपारा आमच्या बाकरी अशेच मी शेत होत्या अशा भाकरी बांधून आणल्या होत्या आम्ही असं त्याच्यामुळं आम्ही म्हणतो व्यवस्था करा आमचं हे म्हण नाही डोंगराला गेला म्हणजे माणूस शेतीत जातच ना डोंगर अशा नाही शेती का ते काही आहे का, का? मग